नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं Smart Speak या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं? What is sentence? Sentence वाक्य म्हणजे काय? सेंटेन्स वाक्य म्हणजे काय? तर वाक्य काय असतं? मिनिंगफुल अरेंजमेंट ऑफ वर्ड्स. म्हणजे सेंटेन्स बनतं वर्ड्सने, सेंटेन्स बनतं शब्दांनी. शब्द एकत्रित येतात आणि त्यातनं जर मिनिंग भेटला तरच त्याला आपण म्हणतो सेंटेन्स, वाक्य. तर या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत basic word order. Basic word order आपण या याच्यामध्ये बघणार आहे बेसिक वर्ड ऑर्डर. जे सेंटेन्स बनलं, सेंटेन्स बनलं शब्दाने, तर जे शब्द आहेत त्यांची बेसिक वर्ड ऑर्डर कशी असते, कुठे, त्याच्यामध्ये आपण बघणार आहेत की subject कुठे असतो, verb कुठे असतो, object कुठे असते. तर चला आता आपण बघू की बेसिक वर्ड ऑर्डर काय असते. तर ऑर्डर म्हणजे काय? ऑर्डर म्हणजे काय? तर ऑर्डर म्हणजे सिक्वेन्स. ऑर्डर म्हणजे काय? सिक्वेन्स. सिक्वेन्स आणि सिक्वेन्स म्हणजे काय? क्रम. क्रम. तर बघा आपल्याला बघायचं आहे वर्ड. वर्ड म्हणजे शब्दांचा वाक्यामध्ये सिक्वेन्स कसा असतो, क्रम कसा असतो, subject कुठे असतो, verb कुठे असतं, object कुठे असतं. तर फर्स्ट बघा मी काही नंबर लिहितोय. बघा जे फर्स्ट वन आहे ही हा ही नंबर लाईन आहे का? बघा हा जो नंबर लाईनचा सिक्वेन्स आहे हा राईट आहे की रॉंग आहे? बघा one two three four five six seven eight nine. बघा इकडे काय झालेलं, फाईव्ह हे मिस झालेलं, म्हणजे ही नंबर लाईन बरोबर आहे का? तर नाही. इथे पण बघा काय झालेलं, सेवन नाईन एट. इथे एट आणि नाईन काय झालेलं, अल्टर. म्हणजे जो हा सिक्वेन्स आहे, हा क्रम आहे, जी ऑर्डर आहे, ही नंबर सांगण्याची ऑर्डर बरोबर नाही. बघा हा second one two three four five six seven eight nine. तर ही जी ऑर्डर आहे, हा सिक्वेन्स आहे, हा क्रम आहे, हा कसा आहे तर राईट आहे, राईट सिक्वेन्स आहे. आणि फर्स्ट वाला राईट नव्हता, कारण इथे काय झालेलं, फाईव्ह हे मिस झालेलं आणि इकडे नाईन हे एटच्या अगोदर आलेलं. तर आता तुम्हाला कळलं असेल की सिक्वेन्स काय असतो. बघा हा सिक्वेन्स बरोबर आहे, हा क्रम बरोबर आहे आणि जो फर्स्ट वाला होता तो सिक्वेन्स बरोबर नव्हता. बघा त्याच्यानंतर आपण आणखी एक एक्झाम्पल घेऊ. सपोज अमिताभ अभिषेक बच्चन, अमिताभ अभिषेक बच्चन. आणखी आपण घेऊ अभिषेक बच्चन अमिताभ, अमिताभ. आणि लास्ट घेऊ अभिषेक अमिताभ बच्चन. बघा याच्यामध्ये आपण काय बघणार आहे, बघा जे फर्स्ट टाईपने आपण नाव सांगितलं, हे नाव सांगण्याची टाईप बरोबर आहे का, ही रॉंग आहे का राईट आहे का रॉंग आहे? तर बघा इथे काय झालेलं, अमिताभ अभिषेक बच्चन याच्यामध्ये काय झालेलं, आपण जे फादर आहेत, जे वडील आहेत त्यांच्या जागेवर काय लिहिलेलं, मुलाचं नाव लिहिलेलं. म्हणजे हे नाव सांगण्याचा सिक्वेन्स, ऑर्डर, क्रम बरोबर आहे का? तर नाही, हा ऑर्डर बरोबर नाही. नंतर बघा अभिषेक बच्चन अमिताभ, याच्यामध्ये काय झालेलं, अभिषेक तर बरोबर झालेलं, पण जे सरनेम आहे आणि फादर नेम आहे याच्यामध्ये काय झालेलं, याचं पण सिक्वेन्स, क्रम, ऑर्डर चुकलेली, याची ऑर्डर चुकलेली. आणि लास्ट मध्ये बघा अभिषेक अमिताभ बच्चन, तर हे काय आहे, तर हे आपलं नाव सांगण्याचा सिक्वेन्स, ऑर्डर, क्रम बरोबर आहे. बघा मग आपण आता बघितलं की नंबरचा पण एक सिक्वेन्स असतो, क्रम असतो, ऑर्डर असते. नाव सांगण्याची पण एक, नाव सांगण्याचं पण काय असतं, एक ऑर्डर असते. काय असते, पहिले आपण फर्स्ट नेम सांगतो, then middle name सांगतो, then surname सांगतो. म्हणजे नाव सांगण्याची पण एक काय असते, ऑर्डर असते. नंबरिंगची पण एक ऑर्डर असते. तसं जे सेंटेन्स असतं, वाक्य असतं, सेंटेन्स बनतं शब्दाने, वर्ड्सने बनतं. आणि जे वर्ड्स असतात, जे वर्ड्स असतात त्याच्या पण एक ऑर्डर, सिक्वेन्स आणि क्रम असतो. आणि जर तो सिक्वेन्स ऑर्डर जर बरोबर असेल तरच ते सेंटेन्स असतं, मगच ते वाक्य असतं. आणि तरच आपण जो आपल्याला बोलायचंय, आपली जी थिंकिंग आहे, आपले जे काही इमोशन आहेत, फिलिंग्स आहेत, मगच ते समोरच्यापर्यंत व्यवस्थित आपण कन्वे करू शकतोय. जर ते जर शब्द जर असे मागे पुढे झालं, जर ऑर्डर सिक्वेन्स असा जर मागे पुढे झाला तर तो आपला जो मेसेज आहे तो आपण समोरच्या पर्यंत व्यवस्थितरित्या कन्वे करू शकत नाही. तर बघा आता आपण बघणार आहे की जसं नंबर मध्ये एक ऑर्डर असते, त्याच्यानंतर नाव सांगण्याची एक ऑर्डर असते, एक सिक्वेन्स असतो, क्रम असतो, तसा मग जे वाक्य असतं, सेंटेन्स असतं, त्याच्यामध्ये वर्ड जे असतात त्यांचा काय सिक्वेन्स असतो, त्यांचा क्रम काय असतो, ऑर्डर काय असते ते बघू बघा आपण. तर आपण काल बघितलेलं, लास्ट video मध्ये बघितलेलं की जे सेंटेन्स असतं, जे वाक्य असतं ते कशाने बनतं, तर काही शब्दांनी बनतं. शब्द एकत्रित येतात, वर्ड्स एकत्रित येतात आणि त्याच्यावरून काय बनतं, सेंटेन्स बनतं. तर बघा आपण काल काय घेतलेलं सेंटेन्स, लास्ट video मध्ये आपण घेतलं होतं, खातो राजू आंबा, खातो राजू आंबा, राज खातो राजू आंबा. मग आपण काय बघणार आहे, जे वाक्य असतं त्याच्यामध्ये जे ऑर्डर, सिक्वेन्स, क्रम काय असतो वर्ड्सचा, म्हणजे शब्दांचा. तर बघा ह्याच्यामध्ये तर ग्रुप ऑफ वर्ड्स आहे, हे सेंटेन्स नाही, ते आपण लास्ट video मध्ये बघितलेलं. हा हे वाला पण सेंटेन्स नाही, पण हे लास्ट वाला काय आहे, करेक्ट सिक्वेन्स आहे. हे आपण याला आपण सेंटेन्स का म्हणलो होतो राईट सेंटेन्स, कारण याच्यातून आपल्याला काय भेटतोय, काहीतरी आपल्याला मिनिंग भेटतोय. आणि मग आपण काल सेंटेन्स काय बघितलं, लास्ट video मध्ये आपण बघितलं होतं की सेंटेन्स काय असतं, तर मिनिंगफुल अरेंजमेंट ऑफ वर्ड्स. आपल्याला वर्ड जे असतात, ग्रुप ऑफ वर्ड्स असतात, त्यातनं मिनिंग भेटला पाहिजे. आणि जे लास्टचं वर्ड आहे याच्यामधनं, जे लास्टचा फॉर्मॅट आहे याच्यामधून आपल्याला काहीतरी मिनिंग भेटतो. काय मिनिंग भेटायला, की जो राजू आहे तो काय करतोय, तर आंबा खातोय. म्हणजे जो आपल्याला व्यवस्थित काय ऍक्शन होती ते कळतं, कोण ऍक्शन करतंय ते पण याच्यातून कळतं. म्हणजे बघा हे काय झालं मग सेंटेन्स झालं, कारण त्यातनं आपल्याला मिनिंग भेटतोय. तर आपण त्याच्यामध्ये बघणार आहे की जे राईट सेंटेन्स आहे, जे राईट वाक्य आहे त्याची ऑर्डर काय आहे, त्यात जे शब्द आहेत, त्यात जे वर्ड्स आहेत त्याची ऑर्डर काय आहे, त्याचा सिक्वेन्स काय आहे, त्याचा क्रम काय आहे बघणार आहेत बघा. तर राजू कोण आहे ह्या सेंटेन्स मध्ये बघा, तर राजू कोण आहे या सेंटेन्स मध्ये? कर्ता. राजू कोण आहे? कर्ता. कर्ता म्हणजे त्याला आपण म्हणू subject. राजू कोण आहे? कर्ता, subject आहे. त्याच्यानंतर बघा प्लस पुढे काय आलं? आंबा. तर आंबा काय आहे? आंबा एक कर्म आहे, कर्म त्याला म्हणतो आपण object. English मध्ये आपण त्याला म्हणतो object. आणि लास्टला बघा खातो. खातो काय आहे? क्रियापद. खातो काय? क्रियापद, त्याला आपण म्हणतो verb. खातो काय आहे? Verb. जर तुम्हाला हे कर्ता, कर्म, क्रियापद, subject, object, verb काय आहे जर माहित नसेल तर आपण याच्यावरती पण पुढचा video बनवणार आहे की subject कसं ओळखायचं, object कसं ओळखायचं, verb कसं ओळखायचं. तर बघा आपल्या मराठी सेंटेन्स मध्ये जे आपलं राजू आंबा खातो याच्यावरून आपलं हे सेंटेन्स आहे का, तर त्यातनं मिनिंग भेटला. आणि त्याच्यावरून आपण जे याच्यावरून आपण बघितलं की जे शब्द आहेत, जे वर्ड्स आहेत त्याची ऑर्डर काय आहे, त्याचा सिक्वेन्स काय आहे. तर बघा आपल्याला सिक्वेन्स काय भेटला, कर्ता प्लस कर्म प्लस क्रियापद. सेंटेन्स स्टार्ट झालं होतं कर्त्याने, नेक्स्ट येतं कर्म आणि लास्टला येतं क्रियापद. आणि हीच झाली आपली मराठीमधली, जे मराठी जेवढा आपण काय बोलतो त्याचा हा ह्याच सिक्वेन्स असतो, शब्दांची हीच ऑर्डर असते. काय ऑर्डर असते? पहिले फर्स्ट कर्ता असतो, सेंटेन्स चालू होतं कर्त्याने, then कर्म आणि क्रियापद. तर बघा चला आपण आता बघू english मध्ये ऑर्डर कशी असते. बघा आता मराठीमधली तर बघितली आपण ऑर्डर काय आहे, कर्ता प्लस कर्म प्लस क्रियापद. तर आता आपण बघू english मध्ये काय असते. तर हे जे आपलं सेंटेन्स आहे राजू आंबा खातो, ह्याला english मध्ये काय होईल हे सेंटेन्स, राजू आंबा खातो. ह्याला आपण आता english मध्ये ट्रान्सलेट करू. हे जर हे तर आपलं सेंटेन्स आहे कारण यातनं मिनिंग भेटतो, मग हे सेम सेंटेन्स आपण english मध्ये ट्रान्सलेट करू. बघा तर ह्याचं सेंटेन्स काय होईल बघा, सिंपल प्रेझेंट टेन्स आहे, तर याचं काय होईल, राजू काय होईल, eats a mango. Raju eats a mango म्हणजे काय, राजू आंबा खातो, Raju eats a mango. पण आपल्याला काय बघायचंय बघा, जे काय सेंटेन्स असतं त्याच्यामध्ये जे वर्ड्सने बनलेलं सेंटेन्स असतं, हे बघा किती ह्याने बनलं, हे बघा राजू it's mango, काही वर्ड्स एकत्रित आले, ग्रुप झाला आणि त्याच्यापासून हे सेंटेन्स बनलं. पण जे काही वर्ड्स एकत्रित आले त्या वर्ड्स आपल्याला काय बघायचं आहे, ऑर्डर बघायची, सिक्वेन्स बघायचा आहे, क्रम बघायचा आहे. तर बघा राजू कोण आहे ह्या सेंटेन्स मधला, तर राजू हा subject आहे.
आपण मराठीमधलं तर बघितलं कर्ता प्लस कर्म प्लस क्रियापद. आता आपण बघतोय की english मध्ये ऑर्डर काय असते. तर बघा, राजू कोण आहे? subject आहे. subject नंतर नेक्स्ट काय? It's. It's म्हणजे खातो, खाणे. खाणे म्हणजे बघा खाणेला आपण काय केलं तर क्रियापद म्हणजे verb. तर बघा पहिले subject, मग इट्स म्हणजे verb, it's means verb. आणि लास्टला काय आहे? मँगो. मँगो बघा आंबा म्हणजे काय आहे? एक object आहे. तर बघा काय झाली ऑर्डर. बघा फर्स्ट काय आहे? Raju subject, then eats म्हणजे खाणे, खाणे काय आहे? verb आहे. नेक्स्ट मँगो, मँगो काय आहे? object आहे. मग बघा english मध्ये काय आली basic word order of English sentence काय आली? Subject plus verb plus object. बघा याच्यामध्ये काय झालं, मराठीची काय आली कर्ता प्लस कर्म प्लस क्रियापद, इंग्लिशची काय आली? Subject plus verb plus object. मग आपण जेवढं काय मराठी बोलतो त्याची जे शब्द असतात त्याची जी ऑर्डर असते ती काय असते? कर्ता प्लस कर्म प्लस क्रियापद. आणि जेवढं आपण english बोलतो त्याची काय असते लक्षात ठेवा, subject plus verb plus object. मराठीची नाही लक्षात राहिली तरी काही नाही, पण आपण आता english शिकणार आहे, तर english शिकण्यासाठी आपल्याला english मध्ये बेसिक ऑर्डर ही तुमच्या तुम्हाला लक्षातच ठेवावं लागेल. काय? Subject plus verb plus object. बघा इकडे पण मराठीमध्ये सेंटेन्स कशाने स्टार्ट झालं? कर्त्याने झालं. इकडे पण english मध्ये कशाने झालं? सब्जेक्टने म्हणजे कर्त्याने झालं. मग लक्षात ठेवायचं, english असो, मराठी असो, हिंदी असो, कुठली पण लँग्वेज असू द्या, सेंटेन्स स्टार्ट कशाने होतं? सब्जेक्टने म्हणजे कर्त्याने होतं. आणि त्याच्यानंतर मराठीमध्ये कर्म असतं आणि english मध्ये तेच सेकंड नंबरला verb येतं, लास्टला object येतं. तर बघा ही असते बेसिक वर्ड ऑर्डर. म्हणजे हा जे सेंटेन्स असतं त्याच्यामध्ये जे शब्दाने बनतं, ग्रुप ऑफ वर्ड्सने बनतं, ते जे ग्रुप ऑफ वर्ड्स असतात ते पण शब्द कुठले पण कुठे पण जमत नाही. ते आपण लास्ट video मध्ये बघितलं की शब्द पण मागे पुढे असतील तर वाक्य होत नाही, त्यातनं मिनिंग भेटला पाहिजे. आणि ते जे मिनिंग भेटतो त्या सेंटेन्स मधनं आपल्याला मिनिंग भेटला, राजू आंबा खातो काहीतरी मिनिंग भेटला, आणि तेच आपण english मध्ये ट्रान्सलेट केलं आणि त्याच्यावरनं लिहिलं की कुठे कुठला शब्द आहे. तर बघा राजू कुठे तर फर्स्टला आहे म्हणजे तो subject आहे, खाणे काय तर इट्स म्हणजे काय verb, आणि मँगो काय object. आणि त्याच्यावरनं आपण काढली basic word order subject plus verb plus object. आणि एक लक्षात ठेवायचं, keep in your mind, Marathi और English both sentences starts with subject. तर बघा आताच आपण बघितलेली, तर english मध्ये काय आलेली आपली बेसिक ऑर्डर आली subject plus verb plus object. आणि जर असा video आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.